शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Swami Samarth Krushi Udyog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ Swami Samarth Krushi Udyog आणि स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सी या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांच्यासाठी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये द्राक्ष पिकाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण कोणत्या पद्धतीनं बागेची काळजी घ्यायला पाहिजे या विषयाच्या अनुषंगानं आजचा आपला व्हिडिओ करत आहे. तर मित्रांनो, यापूर्वीचा जो आपला व्हिडिओ होता या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तुमच्याकडे व्हरायटी कोणतीही असू दे, त्या व्हरायटीमध्ये ज्यावेळी तिचे दिवस पूर्ण होतील त्यावेळी त्या काडीची मॅच्युरिटी ही होणारच आहे. फक्त तुम्ही पॅनिक करू नका आणि काडी मॅच्युअर होत नाही म्हणून आवाच्या सव्वा फवारणी घेऊन तुमचा खर्च वाढवू नका. आता खूप साऱ्या शेतकऱ्यांना भेटल्यानंतर किंवा बागा बघितल्यानंतर असं लक्षात येतं आहे की आता भरपूर साऱ्या बागेमध्ये काडीच्या मॅच्युरिटीचं जे काम आहे ते पूर्ण होत आलेलं आहे किंवा अगदी होण्याच्या शेवटच्या टप्प्यावर आहे. त्यातनंही काही शेतकऱ्यांच्याकडं अजूनही सुपर सोनाकासारखी जी व्हरायटी आहे याच्यामध्ये अजूनही काही ठिकाणी काडीच्या मॅच्युरिटीचा प्रॉब्लेम दिसत आहे. तर माझी या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, ज्यांच्याकडं अजूनही काडीच्या मॅच्युरिटीचा प्रॉब्लेम आहे त्या शेतकऱ्यांनी एक वेळ खाली मुळीसाठी रोको नावाचं बुरशीनाशक आणि याच्यासोबत वेलडामायसिन नावाचं बुरशीनाशक याची आळवणी करणं हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. मित्रांनो, काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. सतत पडणारा पाऊस, मातीमध्ये नसणारा वापसा, पांढऱ्या मुळीचं अडचणीत येणं, सूर्यप्रकाश नसणं, या सगळ्या गोष्टीमुळं द्राक्ष पिकामध्ये ज्या नॅचरल गोष्टी घडायला पाहिजेत, जेवढ्या दिवसात घडायला पाहिजेत त्या घडताना आपल्याला दिसत नाहीत. आणि मग ह्या अशा कंडिशनमध्ये आपण शेवटच्या टप्प्यामध्ये कोणत्या गोष्टीवर किंवा कोणती कामं आता आपल्यासाठी महत्त्वाची आहेत, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम आहे ते तुमच्या पानाचं आरोग्य. म्हणजे तुमचं पान हे अजून किती दिवस तुम्हाला टिकलं पाहिजे हे समजून घ्यायला पाहिजे. काडीची मॅच्युरिटी हा दुसरा पार्ट आहे की किमान तुमची काडी कुठंपर्यंत मॅच्युअर होणं गरजेचं आहे. तिसरा पार्ट आहे की मागच्या वर्षी आपल्याला आलेला जो अनुभव आहे की आपल्याकडे ज्यावेळेस सतत पाऊस चालू होतो, या पावसानंतर आपण शक्यतो बागेला कोणत्याही पद्धतीची खतं देत नाही, पण ही खतं न दिल्यामुळं न्यूट्रिशन इनबॅलन्स होऊन काडी चांगली दिसत असेल, पानं चांगली असतील तरीसुद्धा खूप साऱ्या बागांना पाहिजे तसा माल येत नाही किंवा आला नाही. आणि हे टाळायचं असेल तर काय करायला पाहिजे, आणि याच्यासोबत या विश्रांतीच्या काळामध्ये तुम्ही कोणत्या पद्धतीच्या फवारणी म्हणजे पानांच्या आरोग्यासाठी असेल किंवा तुमच्या बागेत भविष्यात येणारी मिलीबगसारखी कीड असेल किंवा आत्तासुद्धा काही बागेमध्ये उडद्यासारखी कीड ही मोठ्या प्रमाणावर दिसत आहे, तर याचा कंट्रोल करण्यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीच्या फवारण्या ह्या घ्यायला पाहिजेत हे समजून घेण्यासाठीच मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव VishalPatil आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे या Swami Samarth Krushi Udyog आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझा प्रयत्न जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. आणि या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला जर चांगली वाटली तर कमेंट करायला विसरू नका, पण याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघणं अत्यंत गरजेचं आहे.
तर आता आपण जसं सांगितलं की पानांचं आरोग्य, पानांचं आरोग्य म्हणजे काय. आज मित्रांनो आपण ऑगस्ट महिन्याच्या साधारण 8-9 तारखेच्या दरम्यान हा व्हिडिओ करत आहे, म्हणजे अजून पुढचे 1 महिना ते सव्वा महिना म्हणजे ऑगस्ट पूर्ण महिना आणि सप्टेंबरच्या 10 तारखेपर्यंत जर तुमच्याकडे पानं राहिली तर तुमच्या बागेला पानं टिकली नाहीत म्हणून माल येण्याचा जो काही धोका आहे तो असणार नाही. मग तुम्हाला ह्या सव्वा महिन्यासाठी काळजी घेताना 2 ते 3 फवारणीचं नियोजन करायचं आहे. कारण जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्या पद्धतीनं आता खूप साऱ्या शेतकऱ्यांच्याकडे बोर्डोच्या पूर्ण फवारण्या मारून झाल्यात. बोर्डोच्या फवारणी मारत असताना बोर्डोच्या फवारणीमध्ये आपण 8 दिवसाचं अंतर ठेवतो मित्रांनो, आणि या 8 दिवसाच्या अंतरामध्ये समजून चला की आपण पहिला बोर्डो घेतल्यानंतर दुसरा बोर्डो घ्यायला जातो. या 8 दिवसाच्या काळात तुमच्या बागेवर पडलेला पाऊस, तुमच्या बागेमध्ये ज्या काही क्लायमॅटिक कंडिशन्स तयार झाल्यात त्याच्यानुसार तुमच्या पानावर कोणत्या ना कोणत्या रोगाच्या बुरशीचा प्रादुर्भाव झालेला असतो. आणि ज्यावेळी मग तुम्ही बोर्डोसारखं बुरशीनाशकाचा स्प्रे घेता त्यावेळी ते पान जळणे म्हणजे संपून जाणे असा विषय होतो आणि पानाचं क्षेत्रफळ कमी होतं. तर ही गोष्ट घडू नये म्हणून जर तुमच्याकडं काडीची पूर्ण मॅच्युरिटी झाली असेल तर आता शक्यतो बोर्डोची फवारणी घेऊ नका, किंवा जर तुमच्याकडं झाली नसेल आणि तुमच्या बोर्डोची एखाद दुसरी फवारणी शिल्लक राहिली असेल तर एखाद दुसरी फवारणी घ्या. पण या काळामध्ये तुम्ही सगळ्यात जास्त जे काम करायला पाहिजे ते तुम्ही जैविक बुरशींच्यावर काम करायला पाहिजे. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मित्रांनो की ऑक्टोबर छाटणीमध्ये जैविक बुरशीचं काउंट वाढवणं किंवा त्यांची संख्या वाढवणं याच्यासाठी काही गोष्टीचं चॅलेंज आहे. ते चॅलेंज कोणतं आहे तर ऑक्टोबर छाटणीमध्ये आपण ज्या फवारण्या घेत असतो ह्या सतत फवारण्या घेत असतो आणि याच्यामध्ये विविध केमिकलचा उपयोग करत असतो आणि त्यामुळं एखाद्या जैविक बुरशीनाशकाची फवारणी घेतल्यानंतर सुद्धा त्याचे अपेक्षित परिणाम मिळण्यासाठी जो काही वेळ पाहिजे तो वेळ मिळण्याच्या अगोदर आपण दुसऱ्या केमिकल बुरशीनाशकाची फवारणी घेत असतो. आता केमिकल बुरशीनाशक आणि जैविक बुरशीनाशक यांचा तसा बघितला तर खूप काही संबंध नाही, म्हणजे त्याच्या वाढीसाठी केमिकल बुरशीनाशक खूप काही अडचण करते अशातला विषय नाही, पण त्यावेळची जी परिस्थिती असते ती रोजच फवारणीची असल्यामुळं आपल्याला तिथं जी जीवसृष्टी ज्या पटीत वाढायला पाहिजे त्या पटीत वाढताना अडचण येते. तर ती गोष्ट भरून काढण्यासाठी तुम्हाला आत्ता वेळ आहे. तुमच्याकडं आत्ता फवारणीतलं अंतर खूप दिवसाचं आहे आणि मग तुम्हाला फवारणीसुद्धा घेताना 10 ते 15 दिवसाच्या गॅपनं घ्यायची आहे आणि मग ही 10 ते 15 दिवसाच्या गॅपनं फवारणी घेत असताना तुम्ही फंगो या बुरशीनाशकाचा M45च्या सोबतीनं जर उपयोग केलात तर तुम्हाला त्याचे खूप चांगले रिझल्ट मिळतील. काय रिझल्ट मिळतील मित्रांनो, तर आता खूप साऱ्या शेतकऱ्यांच्याकडं द्राक्ष बागेमध्ये करपा या रोगाचा प्रादुर्भाव दिसत आहे. तर तुम्ही बोर्डोसारखं बुरशीनाशक घेतलं की जिथंपर्यंत करपा आलाय तिथंपर्यंत तुमचं पान जळतं, पण फंगोसारख्या बुरशीनाशकाची जर तुम्ही फवारणी घेतलीत तर तुमच्या पानाचं क्षेत्रफळ अजिबात कमी न होता रोगाचे स्पोर्स ज्या पानावर जिथंपर्यंत वाढलेत तिथंपर्यंत त्या स्पोरना संपवायचं काम हे फंगो नावाचं बुरशीनाशक करतं. मी मागेही सांगितलं की या फंगोमध्ये नेमकं काय आहे, तर या फंगोमध्ये मित्रांनो ट्रायकोडर्मा, सुडोमानस, बॅसिलस आणि अम्पिलोमायसिस असे 4 जैविक बुरशीनाशक आहेत, ज्याचा 200 लिटर पाण्याला 2 किलो किंवा 300 लिटर पाण्याला 2 किलो या पद्धतीनं आपण उपयोग करतो. अत्यंत वाजवी किमतीत हे प्रोडक्ट आहे आणि याची फवारणी जर तुम्ही 10 ते 15 दिवसाच्या अंतरानं म्हणजे राहिलेल्या सव्वा महिन्यासाठी जरी तुम्ही फवारण्या घ्यायच्या म्हटलं तर 2 ते 3 फवारण्या तुम्हाला घ्यायला लागतात. आता राहिला मित्रांनो दुसरा प्रश्न, याच्यामध्ये काडीची मॅच्युरिटी हा एक सगळ्यात मोठा विषय आहे. काडीची मॅच्युरिटी सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की किमान आपण सपक्यांच्या पुढे जे 3-4 डोळे ठेवून बाग छाटणार आहे इथंपर्यंत काडीची मॅच्युरिटी होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मग काडीची मॅच्युरिटी होताना खूप वेळेला जसं मागच्या वर्षी आपल्याकडनं झाली की आपल्याकडे ज्यावेळी पाऊस पडायला लागला, काडी आपली मॅच्युअर झाली असं आपल्याला वाटलं, त्यावेळी आपण फर्टिगेशन पूर्णपणे बंद केली आणि फर्टिगेशन बंद केल्यामुळं झाडामध्ये जे काही स्टोरेज फर्टिगेशन्स होती, सततच्या पावसानं वातावरण चांगलं नसल्यामुळं, जमिनीत वापसा नसल्यामुळं झाडानं जे स्टोअर केलेले न्यूट्रिएंट होती ह्या स्टोरेजचा खर्च झाल्यामुळं ऑक्टोबर छाटणीमध्ये ज्यावेळी तुम्ही बाग छाटली त्यावेळी तुम्हाला पाहिजे तसा माल आला नाही. आणि हे टाळायचं असेल तर मग या कंडिशनमध्ये आत्तासुद्धा सगळीकडेच प्रॉब्लेम आहे की पाऊस सतत पडतोय, जमिनीमध्ये वापसा नाही, पण जो काही जमिनीमध्ये वापसा येतो तो आपल्याला सांगून येत नाही किंवा आपल्याला ते माहिती नाही. म्हणून आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की तुम्ही गांडूळ खतासारख्या जैविक खताचा उपयोग करायला पाहिजे आणि सोबत पोटॅशसारखं खत किंवा 14-35-14 किंवा 18-46 सारखं खत याचा एखादं ॲप्लिकेशन जर तुम्ही आत्ता केलं तर याच्यामुळं तुमचा फॉस्फरस, नायट्रोजन आणि पोटॅश ह्या मुख्य अन्नद्रव्यांचा बॅलन्स होण्यासाठी मदत होईल. याच्याशिवाय तुम्ही जे जमिनीमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश जे काही देताय याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा जर कुठला घटक असेल तर तो आहे फॉस्फरस आणि पोटॅश आणि शेवटच्या टप्प्यामध्ये कॅल्शियम. तर फॉस्फरस आणि पोटॅशच्या अपटेकसाठी तुम्ही P2K2चा उपयोग करायला पाहिजे. कॅल्शियम तुमच्या जमिनीमध्ये वाढवण्यासाठी तुम्ही कॅल्सी प्लस नावाचं एक कॅल्शियम ऑक्साईड असलेलं खत बाजारात मिळतं, ज्याच्यामध्ये 39.5% कॅल्शियम ऑक्साईड आहे. याचं एखादं ॲप्लिकेशन तुम्ही मुळीकडनं द्यायला पाहिजे. आणि अशाच पद्धतीनं जर तुमच्या बागेमध्ये खोडा असेल तर जे काही तुम्ही फंगोचा स्प्रे घेणार आहे याच्यामध्ये तुम्ही 0-42-47 सारखं खत जर वापरलं तर एकाच वेळी तुम्हाला बुरशीनाशक आणि खताचं असं दोन्ही पद्धतीचं कॉम्बिनेशन मिळेल. पण तुमच्याकडं बागेत 4-5 पानाच्या अवस्थेत खोडा, माझ्या पाठीमागे जी बाग दिसते तुम्हाला तशी जर तुमच्याकडं खोड्याची परिस्थिती असेल तर या कंडिशनमध्ये तुम्ही जर त्या फवारणीचं नियोजन केलं, मी आज आत्ता हीच फवारणी घेतलेली आहे, तर तुम्हाला त्याचे खूप चांगले रिझल्ट मिळतील.
आपला तिसरा विषय होता मित्रांनो की भविष्यातील सगळ्यात जास्त दमवणारी कीड मिलीबग, याचा कंट्रोल करण्यासाठी सुद्धा आत्ता ही योग्य वेळ आहे. आत्ता योग्य वेळ काय आहे तर आत्ता आपण ड्रिंचिंग करू शकतो. मातीमध्ये ओलावा खूप मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळं मातीमध्ये तुमचं औषध सगळीकडे जाऊ शकतं. हां, थोडा वापसा कमी आहे, पण तुमच्या जमिनीमध्ये येणारा वापसा हा आपल्याला सांगून येत नाही. 2-3 दिवसाचं पडलेलं ऊनसुद्धा तुमच्या जमिनीच्या 3-4 इंच लेअरमध्ये वापसा आणतं आणि ह्या आलेल्या वापसाच्या काळामध्ये तुमच्या रायझोस्पियरमध्ये म्हणजे मुळीच्या कक्षेमध्ये जे काही खतं किंवा जे काही औषध तुम्ही देऊन ठेवलं आहे, जे उचलण्यासाठी गरजेचं आहे ते उचललं जाऊन तुम्हाला त्याच्या अपेक्षित रिझल्ट दिसतील. याच्याशिवाय खूप साऱ्या शेतकऱ्यांची जी प्रॅक्टिस आहे, म्हणजे आता जे शेतकरी डोमेस्टिकसाठी माल करतात त्यांच्याकडं क्लोरो आणि क्रॉक्रॉनं खोडकाड्या ओलांडे धुण्याची प्रॅक्टिस आहे आणि जे शेतकरी एक्सपोर्टसाठी माल करतात यांच्याकडं कराटे आणि प्रोक्लियम या कीटकनाशकानं ओलांडे आणि खोड धुण्याच्या प्रॅक्टिस आहेत. तर तुमच्याकडं आता निवांत वेळ आहे आणि या वेळामध्ये तुम्ही जर हे काम केलं तर तुम्हाला त्याचे अजून चांगले बेनिफिट मिळतील. याच्याशिवाय मित्रांनो सतत पाऊस आहे आणि यामुळं आमच्याकडं मातीमध्ये हवेचं प्रमाण खूप कमी आहे, म्हणजे वापसा खूप कमी आहे आणि यामुळं काय झालं आहे तर यामुळं ओलांड्याला मुळ्या सुटणं, काही ठिकाणी काडीला मुळ्या सुटणं यासारख्या समस्या आलेल्या आहेत. याला एरियल रूट असं म्हटलं जातं. ज्यावेळी मातीमधला वापसा तुमचा 100% जातो त्यावेळी झाडाच्या जमिनीतल्या मुळ्या काम करणं बंद करतात, एव्हाना वाढणं बंद होतं आणि याच वेळी तुमच्याकडं ओलांड्या किंवा काडीला मुळ्या सुटतात, याला एरियल रूट म्हणतात. तर ज्यावेळी तुमच्या मातीमध्ये वापसा येईल अशा कंडिशनमध्ये ही जी वर तुमच्या ओलांड्याला किंवा काडीला सुटलेली मुळे हे थांबलेली दिसल. पण याच्यासाठी मित्रांनो होल्डर नावाचा एक प्रोडक्ट आहे जो मातीमध्ये हवेचं प्रमाण वाढवतो, मुळीच्या कक्षेमध्ये पाण्याचा समतोल राखतो आणि मुळीच्या कक्षेमध्ये जे काही तुमचे क्लोराईड्स, कार्बोनेट, बायकार्बोनेट असे हानिकारक वाढलेले क्षार आहेत या क्षारांना विरघळवायचं किंवा मुळीपासून बाजूला करायचं काम करतो. तर मला वाटतं ज्या शेतकऱ्यांच्याकडं ओलांड्याला किंवा काडीला मुळ्या सुटलेल्या आहेत, काडीची मॅच्युरिटी पाहिजे तशी दिसत नाही, तिची गती पाहिजे तशी दिसत नाही, अशा कंडिशनमध्ये तुम्ही होल्डर प्रति एकर 5 लिटर हे जर ड्रिंचिंग केलं तर याचेसुद्धा तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. याच्याशिवाय मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं जी गोष्ट आहे ती म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला असं वाटतंय की आत्ता आपल्याकडं काडीची मॅच्युरिटी चांगली झालेली आहे, पानाचं आरोग्य चांगलं आहे आणि मी माझ्या बागेला थोडं खत नाही दिलं तर चालेल किंवा थोडं पाणी नाही दिलं तर चालेल, तर पाणी हा विषय समजून घेताना मित्रांनो तुमच्याकडे पाऊस किती जरी पडत असेल तर जमिनीची मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता विचारात घेऊन ज्या ज्यावेळी बागेला तुमच्या पाण्याची गरज आहे अशा वेळी तुम्ही पाण्याचं ॲप्लिकेशन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि या पाण्याच्या ॲप्लिकेशनमधनं तुम्ही वॉटर सोल्युबल खतं, मग ह्याच्यापूर्वीही आपण सांगितले की तुमच्या काडीची जाडी चांगली असेल तर तुम्ही फक्त पोटॅशयुक्त खतं, तुमच्या काडीची मॅच्युरिटी पण झाली असेल तर मग तुम्ही 05234 किंवा 06020 सारखं खत अशा पद्धतीचं खत द्या, जेणेकरून तुमच्या काडीची मॅच्युरिटी, तुमच्या काडीची जाडी, डोळ्याची मॅच्युरिटी आणि डोळ्याची जाडी या चारही गोष्टीसाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा हा प्रयत्न आवडला तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमच्या मनात असणाऱ्या कोणत्याही प्रश्नासाठी मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.